काय होतं झाड गेल्या होय?
पुढच्या आठवड्यात तुम्हाला बोलू आपण.
हो ना, आपलं ठरलंच आहे की.
हा.
हो हो. घुटमळे वाटायला माझं हे.
घुटमळे घुटमळे हा हा.
बरं साहेब, थोडस एवढ्याच पट्ट्यात होतं, आतोनात वाऱ्यान धीम्यानं.
थोडं मुद्दा.
गोष्ट मोठी आहे माझ्याकडे. माझी माझी हा हा सगळं
जाते जाते मालकाचं. इकडून जा वाटत.
मी तुझ्याकडे गेलो नाही, माझे तर काय राहिले तुम्हाला.
हॅलो.
बघितलं मी सकाळी फोन केलतो आपल्या ह्याला अविनाश
हा हा
सर, थोडं लाईव्ह चालू आहे.
अविनाश म्हणला बा ह्या लय हाल झाले.
संतोष, थोडं साईड लाव.
प्युअर केसर हो कसं
हो.
सगळा पाडाला आलेला आंबा आहे.
संतोष, या इकडे.
हो हो.
सगळं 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 झालं. झाडाला आंबाच राहील नाही आता. या, संतोष. माईक धरा.
मालक कुठे?
तुम्ही धरा माईक. तुम्ही धरा माईक बाजूला होऊन. तुम्ही धरा की बाजूला होऊन. मी
काय
मी घेतो. नाही.
माझा घाबरू नका तुम्ही. हा हा.
मॅडम, या इकडे.
काय करावं?
अरे अजून दोन हजार झाड होय.
त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री
तहसीलदार मॅडम.
ह्याच्यात माईक आहे, ह्याच्यात माईक, त्याच्यात आहे
नामदार बाबासाहेब पाटील हे
सगळे मुलाले आंबे कवा येणार
माईक, त्याच्यात.
माझ्यासोबत या ठिकाणी शेतकऱ्याचं झालेलं प्रत्यक्ष नुकसान पाहण्यासाठी थेट बांधावर आलेले आहेत.
आंबे कवा येणार?
अं, साहेब, काय सांगता येईल, काल झालेल्या नुकसानामुळे अनेक शेतकऱ्याच्या व्यथा खूप मोठ्या आहेत.
काल अहमदपूर मतदारसंघामध्ये अवकाळी वारं आणि पावसाचं खूप मोठं या ठिकाणी थैमान झालं. त्याच्यामुळं लिंगदा, नांदूर, धानोरा, किनगाव असा एक पट्टा तयार झाला आहे. आज ज्या ठिकाणी आपण थांबलो तिथे लिंगदा म्हणून गाव आहे. माधवराव गुंडरे म्हणून त्या शेतकरी आहेत. आपण सगळेजण बघतात अशा प्रकारचं झाडच एवढे मोठे झाडाला फळं लागले होते यावर्षी. केशर चांगल्या क्वालिटीचे क्वालिटी आहे. झाडं उपडून पडलेत, मोडून गेलेत. त्याच्यामुळं आम्ही सरकारच्या वतीनं माधवरावला आम्ही असा धीर देतो की तुम्ही काळजी करू नका. हे जे काही नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई करायसाठी सरकार तुमच्या पाठीशी आहे, म्हणून तुम्ही अगोदर खचून जाऊ नका माधवराव. अशा प्रकारची सरकारच्या वतीनं मी माधवरावला हिंमत देतो, त्यांना धीर देतो की कुण्याही शेतकऱ्यांना नुकसान झालं असलं, पत्र उडून गेले असले तर घाबरून जाण्याचं कारण नाही. सरकार तुमच्या पाठीशी आहे. आम्ही तुम्हाला जिथे जिथे काही मदत करायची सर्व प्रकारे आम्ही मदत करू, अशा प्रकारचे आम्ही धीर देतो.
सुरू करा. अहमदपूर तालुक्यातील काही गावांमध्ये काल झालेल्या चक्रीवादळामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि त्याची पाहणी करण्यासाठी तहसीलदार, कृषी अधिकारी, बरोबर सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांनी सुद्धा शेतकऱ्यांच्या थेट बांधावरती येऊन त्यांना भेट देण्याचा प्रयत्न केला.
चांगला आंबा आहे. केशर आहे, प्युअर चांगला म्हणतात.
नेमक्या काय परिस्थिती आहेत याकडे माझ्यासोबत तहसीलदार पाहणी करता तुम्ही काय नेमकं कशा पद्धतीने तुमच्या अं, निदर्शनास आले, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे?
केसर आहे. प्युअर केशर.
मध्ये काल अ, संध्याकाळच्या वेळेला वा- वादळी वाऱ्यासोबत बरंच म्हणजे बराच पाऊस झालेला आहे. तर अ, यामध्ये आम्ही अ, जो आमच्याकडे शिरूर तालुका आणि किनगावचा काही पट्टा बाधित झाला असून आंब्याच्या झाडांचं बरंच नुकसान झालेलं आहे.
थोडं
तर अ, या स- या संदर्भात आम्ही तलाठी, कृषी सहाय्यक यांना पंचनामे करण्यासंदर्भात आदेशित केला आहे आणि आज संध्याकाळपर्यंत अ, प्राथमिक अहवाल सादर केला जाईल.
नाही आता.
धन्यवाद मॅडम. त्याचबरोबर माझ्यासोबत कृषी अधिकारी बावगे साहेब आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊया.
अ, काल संध्याकाळी चार वाजेपासून जो अवकाळी पाऊस आणि जोराचा वारा सुटून आपला एक पट्टा तयार झालेला आहे. लिंगडाळ, नांदुरा, गोताळा, अ, विळेगाव आणि किनगावच्या प- साईडची काही गावं, यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रामुख्याने आंबा पिकाचे नुकसान झालेले आहे.